सकाळ झाली आहे आमची. इथे बघा, आई चहा पिते, मामी पण चहा आणि पोळी खाते आणि मी पण पोळी खाते. आता या पोळी खायला तुम्ही पण सर्व. लगेच अंगणवाडीत चाललोय. दक्षिण शाळेत जायला एक्सायटेड, जात नाही तो, म्हणून आम्ही त्याला घेतलंय. काव्य येते माझ्यासोबत. शाळेमध्ये दक्षित बसलाय शाळेत. बाय. तुम्हाला माहिती आहे का, मामी माझी एवढी हुशार आहे ना, तिने काय केलं माहिती का, मला हसायला आलं. दाखवू मी तुम्हाला. मल्टी टॅलेंटेड लोक बघा. एकाच मामी काय करते तू सांग जरा, सगळ्यांना समजेल.
कोलबी तापवत आहे मी.
कोलबी? ही एवढी कोलबी आहे?
कोलबी आहे, सोडं कोलबी आणि कलेजी चेता.
ह्याच्याने तू काय सांगशील सर्वांना, काय मेसेज पोहोचव? सगळ्यांना पोहोचेल तसा मेसेज?
आता एका ह्याच्यातच सगळं. आता छोटी छोटी भांडी कुठे गॅसवर तापवत बसू, वेगवेगळं असं करायचं, तिन्ही कामं होतात.
बघा, बचत बचत. बसलो आहोत आम्ही. आम्ही आज काय स्पेशल?
मांदेली आहे, कोलबी आहे, बोला.
बोलारे. मी तर बोलारच घेतलंय. चला आपण जेवू. दक्षित तू नाही जेवत? हा बघा, जेवत नाही मुलगा, फक्त रडतो. आणि आले आहेत आणि मामी आणि आई भाकऱ्या करायला बसल्या आहेत आणि मामा पण आला आहे, त्याचं काय फोनवर चालू आहे. इथे मामी मला सांगत आहे आणि मी लिस्ट करत आहे. झाली का ग मामी लिस्ट? हो. मामा खूप दमला आहे नुसतं काम करून, फोनवर बोलून बोलून. तो आमच्यावर राग काढतो बघा, म्हणून आता तो काय बोलत नाही. प्रश्न पडला असेल आम्ही एवढी तयारी करून चाललोय कुठे?
कुठे चाललोय
काय कुठे चाललोय आपण?
आपण? चाललोय दर्यावर.
हा, बंदरावर चाललोय. आम्हाला तिथे फोटो काढायचे, व्हिडिओ घ्यायचे. आता बघू मुहूर्त लागतोय का व्हिडिओ घेतल्यानंतर पुढे. आणि बाबा पण येतोय मागून दक्षितला घेऊन. घेतलाय, दक्षितला घेणार नव्हतं, फोन लागले सामान भरायला, मग आम्ही त्याला घेतलाय आमच्यासोबत. आज लेट निघालोय तरी दर्यावर. आणि ह्यांचं खेळणं सुरूच आहे. दक्षित बघ किती एन्जॉय केलं. हाय बाबू, काय करतो येऊन?
छान वाटतंय, पण आपले फोटो नाही चांगले ते.
असू दे, मज्जा तर करतोय.
हा.
लेट आलोय मग तर तसंच होईल.
हा.
आणि तुम्हाला व्ह्यू दाखवू. मच्छर आहेत ना तिथे, आम्हाला तिथे उभंच नव्हतं राहत.
तुझ्या.
आम्ही निघालो, छोटा होता ना दक्षिण, म्हणून आम्ही घरी जायला निघालो.
हा.
घरी जाऊनच आम्ही एन्जॉय करू. आम्ही बघू उद्या आलो तर सकाळी येऊ. बघू तळ्यात मिळायचं ते पण.
हा.
तरी आई बसले इथे, आई हसते आम्हाला. आई पहिलेच बोललेली मच्छर होते, मच्छर चावले म्हणून आम्ही आलो. ते काव्याने काय करून आणलंय? काव्या, हे तू काय करून आणलंय?
दीदी, हे बघ तुझ्यासाठी. मी तुझ्या.
काव्याने ना जे आम्ही इथे येऊन खायचो, तर ह्याची आठवण येते ना खाताना.
हो.
मामा कोणवरून म्हणलेत मला, आणि पोरं शोरमा खातायत. मला नाही आवडत शोरमा म्हणून खा. शोरमाच्या बाजारात आलो आहोत.
बसलो आता आम्ही इथे काव्या, इथे रुद्र. काय कोणती मच्छी आहे सगळ्यांना माहिती तर नाही. डांगकुली. 11:30, सगळेजण झोपायला लागलेत, पण मी, रुद्र आणि काव्या आम्ही तिघं पण जागो, कारण का आम्ही असं ठरवलं आम्ही रात्रभर जागरण करणार. आता ते आमचं जागरण कितीपर्यंत होतं बघू. तसं टाइमपास आणि व्हिडिओ घेतोय. चला, 12 वाजले. तुम्हाला झोप आली आहे का?
नाही.
आम्ही अजून पण जागो, आम्हाला नाही झोप आहे आणि आम्ही अजून पण झोप नाही. झोप नाही आली का?
नाही.
आम्ही अजून पण जागे. हा पण बघतोय फोन. वाजले आहेत आणि आम्ही आमच्या चेहऱ्यावर झोप नाही दिसत आहे, पण आम्ही झोपतोय कारण का आई ओरडते म्हणून. असा होता आपला आजचा ब्लॉग. छोटाच जरा, एवढं काय नाही. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.